नमस्कार मित्रांनो, या देशामधली शेती जगली तर हा देश जगणार आहे. आणि शेतीचा जो पाया असतो तो म्हणजे जमीन, जमिनीमधली माती आणि ह्या मातीतली जैविकता, मातीची सुपीकता जर आपण टिकून ठेवू शकलो तरच आपण हा देश वाचू शकतो. माती वाचली तरच देश वाचेल, हे सूत्र लक्षात घेऊन शेतामध्ये जे काही प्रचंड प्रमाणामध्ये अज्ञानापोटी काही प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा जो प्रचंड वापर केला जात आहे, हा वापर शेतीला मारून टाकणारा ठरत आहे. शेतीमधले जे जीवाणू आहेत, शेतीमधली जी सुपीकता आहे, शेतीमधली जो भुसभुशीतपणा आहे तो अति पाण्याचा वापर, अति खतांचा वापर, अति औषधांचा वापर आणि अति कीटकनाशकांचा वापर केल्यामुळे या शेतीमधली जैविकता संपुष्टात येत आहे. उदाहरणार्थ सांगतो की गांडूळ, शेतामधले असणारे गांडूळ हे नैसर्गिक पद्धतीनं खतांची निर्मिती करतात, त्याला जैविक खत म्हणतात. परंतु आपल्याकडे सेंद्रिय स्वरूपाचा खत, कंपोस्ट खत या सगळं उपलब्ध असताना सुद्धा, आपण ते निर्माण करत असताना सुद्धा शेणखत असेल, इतर सगळ्या खतांचा वापर जर आपण करून शेतीचा पोत कायम ठेवू शकलो, शेतीची सुपीकता कायम ठेवू शकलो, तरच शेतीचा भुसभुशीतपणा कायम ठेवू शकलो तरच शेतीमधून पीक येऊ शकेल. जसं ऑक्सिजनवर माणूस काही दिवस जगू, ऑक्सिजन सिलेंडर जसे लावले जातात आणि त्यावर माणसाला काही दिवस ठेवलं जाते, तशा स्वरूपाचे आता शेतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कीटकनाशके, प्रचंड प्रमाणामध्ये रासायनिक खते आणि औषधांचा वापर केल्यामुळे आता शेतीची नैसर्गिक पद्धतीची सुपीकता आता संपुष्टात येत आहे. ह्या शेतीला वाचवण्यासाठी तरुणांनी शेतीशास्त्राचा अभ्यास करणं आता गरजेचं आहे. शेती वाचली तर हा देश वाचेल. म्हणून शेतीच्या मध्ये रासायनिक खतं, रासायनिक औषधं, रासायनिक कीटकनाशकं यांना पर्यायी यंत्रणा आपल्याला निर्माण करावी लागेल आणि त्याचा वापर करावी लागेल. म्हणून सेंद्रिय शेती, जैविक शेती यांचा जर जास्तीत जास्त वापर करणं आता गरजेची गोष्ट झालेली आहे. कारण रासायनिक खते, रासायनिक औषधे आणि कीटकनाशकांच्या वापरामुळे आपल्या आरोग्यावरही त्याचा दुष्परिणाम व्हायला आहे, तसंच शेतीच्या आरोग्यावरही त्याचा दुष्परिणाम होत आहे. हे दुष्परिणाम जर रोखायचा असेल, शेतीची सुपीकता कायम ठेवायची असेल, भुसभुशीतपणा कायम ठेवायचा असेल, शेतीचं आरोग्य उत्तम ठेवायचं असेल तर आपल्याला सेंद्रिय शेती आणि जैविक शेतीकडे वळावं लागणार आहे. जैविक शेती आणि सेंद्रिय शेतीचा कोणकोणते घटक सेंद्रिय शेतीत आणि जैविक शेतीमध्ये येतात त्याचा पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. धन्यवाद.